जालना शहर महानगरपालिका स्वच्छता विभाग प्रस्तुत नव्या पर्वाची NAVDURGA या कार्यक्रमाच्या या दुसऱ्या भागात मी तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. नमस्कार, मी साहिल पाटील आणि या कार्यक्रमाचे सहप्रायोजक आहेत कालिका स्टील आणि the cake point. आजच्या या भागात आपल्याशी हितगुज करण्यासाठी आलेले आहे जालना शहर महानगरपालिकेतील विद्युत पुरवठा विभागातील अभियंता कोमल गावंडे मॅडम. आजच्या या भागातून आपण त्यांचा प्रवास, त्यांनी निवडलेली त्यांची फील्ड याबाबत सर्व काही जाणून घेणार आहोत. कोमल मॅडम, तुमचं खरं तर MCN न्यूजच्या या भागामध्ये मनपूर्वक स्वागत.
खूप खूप धन्यवाद.
मुलाखतीच्या सुरुवातीलाच हा प्रश्न विचारावा वाटेल की अभियांत्रिकीमध्ये वेगवेगळ्या फील्ड आहेत, शाखा आहेत.
बरोबर.
जेव्हा निवडण्याची वेळ आली की विद्युत सारखा, खरं तर विद्युत म्हणजे शॉक, बरेच जण काय म्हणतात करंट लागेल, इकडे हात लाव तिकडे, हे काम सगळी करावे लागतात, प्रॅक्टिकलही असतात.
हो, करेक्ट. नक्की, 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 नक्की.
मग त्यावेळी इलेक्ट्रिकल्समध्येच जायचंय हे का वाटलं?
सर्वप्रथम मी तुम्हाला एक सांगेल की इलेक्ट्रिसिटी सध्या आपल्या युनिव्हर्सची नर्वस सिस्टम तयार झालेली आहे. तुमची प्रत्येक गोष्ट ही इलेक्ट्रिसिटीवर डिपेंड आहे. तुमच्या डे टू डे लाईफमधनं तुम्ही सकाळी उठण्यापासून तर संध्याकाळपर्यंतच्या प्रत्येक गोष्टी ह्या इलेक्ट्रिसिटीशिवाय तुमच्या वर्क होत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मला जेव्हा मी म्हणजे इंजिनिअरिंग फील्ड चूज करत होते, तर तेव्हा विचार केला की असे कुठले जॉब्स आहेत की जिथे फील्ड आहे की तिथे मला गव्हर्नमेंट जॉब मिळू शकतो. तर मला एक उत्तर मिळालं की सिव्हिलबरोबर इलेक्ट्रिकलही असा एक फील्ड आहे की जिथे आपल्याला बहुतांश गव्हर्नमेंट जॉब्स आहेत. तर मग त्या एका वेनी मी ही फील्ड चूज केली.
तुलनेनं इलेक्ट्रिकल इंजिनियर होण्यामध्ये मुलींचं प्रमाण पुरुषांच्या तुलनेत कमीच आहे.
हो हो
अशा परिस्थितीत तुमचा इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतल्यापासून आज तुम्ही जालना शहर महानगरपालिकेचा विद्युत विभाग सांभाळताय, आतापर्यंतचा एक प्रवास कसा राहिला आहे?
हो. महिलांचं प्रमाण कमी आहे. तर इंजिनिअरिंगपासूनच सुरुवात झाली तर रेशो आपला 20:80 असल्यामुळं तिथं सुरुवातीपासूनच मला कळालं की हे क्षेत्र आहे ते महिलांसाठी खरंच चॅलेंजिंग आहे म्हणून. आणि त्यानंतर इंजिनिअरिंग झाल्यावर विषय आला जॉबचा. तर जॉब म्हटलं तर इलेक्ट्रिकल सेक्टरमध्ये तुम्हाला जॉब तीन टर्म्समध्ये आहेत. जनरेशन, त्याच्यानंतर ट्रान्समिशन आणि त्याच्यानंतर डिस्ट्रीब्युशन. जनरेशन म्हणजे तुम्ही इलेक्ट्रिसिटी तिथे जनरेट होते, तयार होते.
तयार होते,
त्याच्यानंतरचा विषय येतो ट्रान्समिशन, म्हणजे तयार झालेली वीज त्या तयार झालेल्या पॉईंटपासून तर आपल्या सामान्य लोकांपर्यंत, सबस्टेशनपर्यंत आणणारा ते एक सेपरेट डिपार्टमेंट आहे पारेषण म्हणून.
वाहन, हो, पारेषण,
आणि पारेषण नंतर जे थर्ड डिपार्टमेंट आहे ते डिस्ट्रीब्युशन, जे आपण MSCB म्हणतो.
MSCB. हां,
हां, तर MSCB तर या क्षेत्रात महिलांचं प्रमाण खूपच कमी आहे. आता दिवसेंदिवस त्यात बदल होत आहे. या क्षेत्रातही महिला याच्याकडे चांगल्या दृष्टिकोनाने बघत आहेत आणि ज्या काही स्पर्धा परीक्षा होत आहेत त्या स्पर्धा परीक्षेतून बऱ्याच महिला या क्षेत्रामध्ये येत आहेत.
सध्या येत आहेत.
हो.
आतापर्यंत तुम्ही काम केलंय, बऱ्याच वेळा काही परिस्थिती अशी आव्हानात्मक तयार होते, तसं कुठलं आव्हान आलं होतं, कसं हाताळलंय अशा परिस्थितीला?
आमचं क्षेत्र असं आहे की आम्हाला दररोजच आव्हान नवीन नवीन येत असतात.
दररोज.
दररोज नवीन नवीन आव्हान म्हणजे कुठे इलेक्ट्रिसिटी हे टेक्निकल टर्म आहे आणि त्यात कधी कुठे फॉल्ट होईल हे आपण सांगू शकत नाही. म्हणजे चालता बोलता आपण बघत असाल तर एखाद्या वेळेस दोन लाईन आहेत, झाडांचा फांदी त्यावर आली आणि त्या दोन लाईन एकमेकांना घासल्या गेल्यात तर त्या ट्रीप होऊन कधीही फॉल्ट होऊ शकतो. अशा प्रत्येक वेळेस आम्हाला नवीन नवीन चॅलेंजेस येत असतात आणि प्रत्येक फॉल्ट हीच आमच्यासाठी दररोजची चॅलेंज असते. आणि प्रत्येक फॉल्ट हा एकदम मायनर ठिकाणी झालेला असतो. म्हणजे इवन तुम्ही दोन कनेक्शन्स आहेत, दोन कनेक्शन तुम्ही प्रॉपर टेप नाही केले, ते कनेक्शन लूज राहिले, त्या लूज कनेक्शनमुळेही स्पार्किंग होऊ शकते. म्हणजे अगदी मायनर गोष्ट असते की त्याकडे आपण लक्ष नाही दिलं तर ते ॲज अ फॉल्टमध्ये आपल्याला पुढे रूपांतरित होऊ शकते. असे आम्हाला प्रत्येक वेळेस चॅलेंजेस नवीन नवीन येत राहतात. अगदीच म्हणजे आता जालना कॉर्पोरेशनमध्ये काम करताना आपण बघतो की विविध सण उत्सव होत असतात. तर सण उत्सवमध्ये आता आपण नुकतंच गणपती विसर्जन हा मोठा उत्सव आपण बघितला. आपण सगळेजण गणपती विसर्जनाचा आनंद घेत असतो, पण त्यात सायमल्टेनियसली आमची जी टीम आहे, विद्युत विभागाची टीम, ही प्रत्येक ठिकाणी तैनात असते. ते फक्त याच्यासाठी की कुठे काही फॉल्ट होऊन कुठली हानी होऊ नये म्हणून. इव्हन आपण जो स्ट्रीट लाईट पोल घेतो, आपल्यासाठी पोल कन्सिडर करतो, पण आम्हाला त्याच्या स्ट्रीट लाईटचा जो पॅनल असतो त्या पॅनलमध्ये पण आम्हाला छोट्या छोट्या मायनर प्रोटेक्टिव्ह डिव्हाइस आहेत ते यूज करावं लागतात.
जीवितहानी.
इव्हन आता प्रत्येक पॅनलमध्ये तुमच्याकडनं थोडाही कुठे स्पार्क, थोडाही टच झाला पॅनलला तर त्या अर्थिंग होऊन तिथे फॉल्ट होऊन करंट लागण्याची एक शक्यता असते. तर या सगळ्या गोष्टींवर आम्हाला आमच्या स्टाफद्वारे नियंत्रण ठेवावं लागतं. प्रत्येक पॅनल, प्रत्येक ठिकाणी जी पथदिवे ही गोष्ट आहे पब्लिकसाठी आहे, पब्लिकचा केवळ म्हणजे पब्लिकच्या सर्व्हिससाठी ही आम्ही प्रोव्हाइड केलेली गोष्ट आहे. पण आम्हाला सायमल्टेनियसली पब्लिकला त्याचा काही त्रास होऊ नये किंवा कुठल्या फॉल्टमुळं फॉल्ट होऊन किंवा करंट लिकेज होऊन पब्लिकला त्रास होऊ नये याची आम्हाला नेहमी नेहमी दक्षता घ्यावी लागते. आणि हेच आमच्यासाठी खूप मोठं चॅलेंज असतं. प्रत्येक वेळेस प्रत्येक दिवस नवीन नवीन फॉल्ट आणि काढणं हेच आमच्यासाठी खूप मोठं चॅलेंज आहे.
म्हणजे उगवणारा प्रत्येक दिवस एक नवं चॅलेंज घेऊन येतो असं म्हणावं लागेल.
नवीन चॅलेंज घेऊन येतो. हो हो, नक्कीच.
ह्या व्यतिरिक्त कुठल्या प्रमुख जबाबदाऱ्या सध्या तुमच्यावर आहेत महापालिकेकडून विद्युत विभागाच्याच? एक तुम्ही गणपतीचा सांगितलं.
प्रमुख जबाबदारी विद्युत विभाग प्रमुख म्हणून सर्वात प्रमुख जबाबदारी ही आमच्याकडे आहे ती शहरातील पथदिवे निरंतर कार्यरत ठेवणे. आपल्याला तर माहितीच आहे, ज्या ठिकाणी पथदिवे नाही म्हणजे उजेड नाही, तर त्या ठिकाणी कुठलीही चोरी होण्याची शक्यता असते किंवा काही महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण होतो.
महिलांची सुरक्षा.
त्याच्यानंतर सामाजिक सलोखा बिघडण्याचे तिथं जास्त चान्सेस असतात, कारण तिथं गुन्हेगारीचं प्रमाण वाढतं त्या ज्या ठिकाणी लाईट नाही आहे त्या ठिकाणी.
हो, गुन्हेगारीला वाव.
प्लस इतर ठिकाणी आपण CCTV बसवलेले असतात. जर लाईट वर्किंग नसला तर बऱ्याच ठिकाणच्या CCTV आपल्याला तिथला मुवमेंट कॅप्चर करता येत नाही. तर मग अशा बऱ्याच काय म्हणतात गोष्टी घडू शकतात. त्या घडू नये, आपल्या शहरात कुठली गोष्ट घडून
आणि
हानी होऊ नये यासाठी आपण पथदिवे कार्यरत ठेवणे ही सर्वात प्रमुख जबाबदारी आमच्या विभागावर असते.
मुळात कॉर्पोरेशन म्हणलं की प्रशासन आलं तिथलं.
हो, आलंच आलंच.
तुम्हाला प्रशासकीय अधिकारी म्हणून देखील पाहिलं जातं आणि इकडे हातात एक टेक्निकल डिपार्टमेंट आहे विद्युत सारखं.
हो हो, करेक्ट
म्हणजे हा एक प्रशासन आणि टेक्निकल ह्या दोन गोष्टी समन्वय कसं साधता, कारण एकाच वेळी दोन कामं करायची असतात.
Correct correct. खरं तर या दोन्हींमध्ये सांगड घालणं हा आमच्यासाठी खूप चॅलेंजिंग टास्क आहे. कारण प्रशासन म्हटलं की सगळ्या गोष्टींची तुम्हाला नियमानुसार तुम्हाला सगळ्या गोष्टींची नियमाच्या बाहेर जाता येत नाही, सगळ्या गोष्टींची परवानगी घेऊनच तुम्हाला एखादं काम हाती घ्यावं लागतं.
हा, नियमाच्या बाहेर जाता येत नाही.
परंतु त्यासोबतच जे आमचं डिपार्टमेंट आहे हे इमर्जन्सी डिपार्टमेंट आहे, कधी कुठला फॉल्ट होईल सांगता येत नाही आणि तो फॉल्ट झाल्यावर तो विदिन सेकंद रिपेअरही करावा लागतो. त्याच्या फॉल्टमुळे MCB trip झाला नाही तर तो MCB तुमचा बदला तिथे चेंज करावाच लागतो, कारण तुम्ही जर तो चेंज करण्यात लेट झाला तर पुढचं तुमचं पूर्ण सर्किट ट्रिप होऊ शकतं.
एक्झॅक्ट.
तर तो MCB वेळेत बदलणं हे खूप गरजेचं असतं. तर मग त्यावेळेस आम्हाला प्रशासनाची जी मंजुरी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेत तर त्या दोन्ही म्हणजे चॅलेंजिंग ठरतं आम्हाला. जे ऑन साईट जो आमचा प्रॉब्लेम, साईटवर जो प्रॉब्लेम होतो तो आणि प्रशासनाच्या प्रत्येक अधिकाऱ्याला ते समजावून सांगणं की नाही सर, हा टेक्निकल इथं प्रॉब्लेम आहेच आणि हे आपल्याला करणं मस्ट आहे.
हा हा हा.
हे केलं तर हा जर प्रॉब्लेम आज सॉल्व्ह नाही केला तर उद्या याच्यावर नवीन काहीतरी दुर्घटना होऊ शकते. हे एक आम्हाला आमच्यासाठी टास्क असतो की प्रशासकीय अधिकाऱ्यांना तो टेक्निकल प्रॉब्लेम काय ते समजून सांगावा, त्यांना एक्सप्लेन करून त्याची मंजुरी वेळेत घेऊन तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा. हे एक आमच्यासाठी खूप मोठं टास्क असतंय.
याला जोडूनच एक प्रश्न आहे.
हो.
महापालिकेचे आयुक्त आणि प्रशासक संतोष खांडेकर सर आहेत, अशा परिस्थितीत त्यांचं सहकार्य कसं असतं
हो सर. हो. प्रश्न खूपच नाही सर, माननीय आयुक्त संतोष खांडेकर साहेबांबद्दल जर बोलायचं झालं ना, ते असं व्यक्तिमत्व आहे, प्रशासकीय अधिकारी असूनही त्यांना टेक्निकल नॉलेज खूप जास्त आहे सर.
अटीतटीच्या प्रश्न याच्यामध्ये? हा हा
भयंकर टेक्निकल नॉलेज आहे. आणि ती व्यक्तिमत्व असं आहे की ते ते जाणून घेतात, ती बारीकातली बारीक गोष्ट आहे की तिथे टेक्निकल फॉल्ट काय ते समजून घेतात.
वा. हम्म.
आणि त्यांच्या बाबतीत असं कधीच होत नाही की त्यांना एखादी गोष्ट आम्ही टेक्निकली त्यांना सांगितली आणि तरीही त्यांनी डिले केला, असं कधीच होत नाही सर.
हम्म.
त्यांच्या त्या बाबतीत नेहमी पॉझिटिव्हच फीडबॅक, म्हणजे पॉझिटिव्हच हे असतं आम्हाला. त्यांनी पूर्ण मुभा दिलेली असते. तुमचं डिपार्टमेंट आहे, त्या बाबतीत तुमचे जे काही टेक्निकल राईट्स आहेत तुमच्या हातात, जे काही टेक्निकली एमर्जन्सी डिसिजन आहे ते तुम्ही तुमच्या लेवलला हँडल करत जा.
हा, हा. हम्म. क्या
म्हणजे त्यांच्याकडनं आम्हाला निगेटिव्ह कधीच
सपोर्ट चांगला मिळतोय थोडक्यात.
खूप भयंकर चांगला सपोर्ट मिळतो सर.
अच्छा, थोडं खाजगी जीवनाकडे येऊयात. जेव्हा 12वी झाली, नाही तुमचं 10वी नंतर मला वाटतं पॉलिटेक्निक झालं, वडील शिक्षक आहेत.
हो सर, डिप्लोमा झाला. हो.
या शिक्षणात वडिलांची आईंची कशी भूमिका राहिली आहे?
आईंची आणि वडिलांची भूमिका म्हणजे सर, ते तर अगदी आपण एखादा माठ असतो त्याला जशी आपण ते मातीला आकार देतो, तीच भूमिका आईंची आणि वडिलांची असते.
जसा हम्म.
अगदी लहानपणापासून, हे तर आपण इंजिनिअरिंगबद्दल बोलतोय, पण अगदी शैक्षणिक वारे हे अगदी लहानपणापासूनच वाहत असतात सर.
हम्म.
मुलांना शिक्षणाबद्दल आवड निर्माण करणं हे त्यांच्या लहानपणातच रुजवलं जातं.
हम्म. हम्म.
तसंच माझ्या आईवडिलांनी मला सगळ्यात पहिले त्यांना सगळ्यात महत्त्वाचा डिसिजन त्यांनी मला 5वी नंतर जवाहर नवोदय विद्यालय ह्या निवासी शाळेत त्यांनी मला टाकलं होतं. म्हणजे माझं सिलेक्शन झालं.
अच्छा, नवोदय नाहीत तुम्ही.
हो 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 सर.
नवोदयला कुठे शिकलात? कॉलेज, शाळा?
संभाजीनगर सर, कन्नड, संभाजीनगर जिल्ह्याचं जे नवोदय आहे ते, ते कन्नड येथे आहे.
कन्नड केंद्र आहे. हा.
तर त्यांच्यासाठी आणि माझ्यासाठीही तो टफ डिसिजन होता खरं तर. चौथी पाचवीचं वय म्हणजे अगदीच लहान वय आहे आणि या वयात हॉस्टेलला ठेवणं त्यांच्यासाठीही टफ होतं आणि मलाही टफ होतं.
हो.
पण कदाचित त्यांनी माझ्या भविष्याची तेव्हा चिंता केली आणि माझ्या भविष्याबद्दल त्यांनी विचार करून मला नवोदयमध्ये ठेवलं त्यांनी मला नवोदयमध्ये.
हम्म, हम्म, हम्म. ठेवलंय. हम्म.
आणि नवोदयबद्दल सांगायचं म्हटलंच तर सर, ज्या मुलांना संधी मिळेल नवोदयमध्ये ॲडमिशनची, ती तर स्पर्धा परीक्षेनंतरच मिळते आपल्याला.
हम्म. हो.
स्पर्धा परीक्षा आपण पास झालो नवोदयची तरच आपल्याला नवोदयमध्ये ॲडमिशन भेटतं. पण ज्यांनाही संधी मिळेल त्यांनी ती कधीच गमावू नये, कारण नवोदय आपल्याला अगदी लहानपणापासून स्वावलंबी होण्यासाठी शिकवतं.
हम्म.
एकदम अगदी लहान पाचवीचं वय, ज्या पाचवीच्या वयात तुम्ही बाहेरची मुलं जर म्हटलं तर त्यांची सगळ्या गोष्टी आईबाबांवर डिपेंड असतात.
हो.
तर नवोदयमध्ये असल्यावर अगदी सकाळी उठल्यापासून तर कपडे धुण्यापासून सगळ्या सगळ्या गोष्टी तुमचं तुम्हाला करावं लागतात. ज्या वयात आपल्याला त्या कळतही नाही त्या वयात आपण त्या करतो ना, आपल्यावर ते बिंबवलं जातं की स्वावलंबी कसं व्हावं, आई वडील जवळ नसताना कसं ज्या काही आपल्यावर एखादी परिस्थिती उद्भवली तर तिच्यावरनं मार्ग कसा काढावा, हे अगदी लहानपणापासून आपल्यावर रुजवलं जातं.
हम्म. हम्म.
आणि शैक्षणिक क्वालिटी ही तिथली खूप चांगली आहे. त्याचबरोबर स्पोर्ट्स वगैरे, स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी भयंकर असतात तिथे, त्यामुळं तुमच्या स्पोर्ट्समन स्पिरिट हे लहानपणापासूनच डेव्हलप होत चालतं आणि एकंदरीत तुम्ही ऑलराऊंडर होत चालतात नवोदयमध्ये, सर्वांगीण विकास होतो.
हम्म. सर्वांगीण विकासासाठी.
माझ्या आईवडिलांनी ते खूप माझ्या लहानपणी खूप चांगला निर्णय घेतला, त्यामुळे ॲटलिस्ट माझं डेव्हलपमेंट झालं.
असं तर नव्हतं की लहानपणी काही फार खोडकर आहे म्हणून.
<laughs> अगदीच नाही सर.
कसा होता स्वभाव?
शक्यतो मुली नसतात खोडकर, म्हणजे मुलांनी इतका म्हणजे मस्ती वगैरे तर त्या करतच नाही.
<laughs> हा हा.
आणि वडील शिक्षक असल्यामुळं पहिल्यापासूनच एकदम शिस्तीचं वातावरण घरात होतं, शिस्तीचं वातावरण होतं.
घरात शिस्त. हो, बरोबर.
तर त्यामुळे ते वडिलांच्या शब्दाच्या बाहेर कधी जाण्याचा वेळ आलीच नाही कधीच. म्हणजे आपसुकच ते घडलंच नाही कधी की त्यांनी मला एखादी गोष्ट नाही सांगितली आणि मी त्याच्या विरोधात जाऊन ती केली. आत्तापर्यंत तरी नाही घडलंय ते.
वा.
हां, त्यामुळे तो काही प्रश्न नाही. त्यांनी फक्त भविष्याकडे बघून मला नवोदयमध्ये एंट्री करायला लावली.
इथे आता छोटी पब्लिक डिपार्टमेंट आहे, लोकांच्या समस्या असतात, म्हणजे विद्युत डिपार्टमेंटला घेऊन अनेक लोक येतात अडचणी सोडवताना.
हो सर. हो. हो. हो.
अडचणी सोडवताना काय अनुभव आलेत लोकांच्या? जालन्यातलं एक वातावरण कसं वाटलं तुम्हाला इथे?
अडचणी सोडवताना जर म्हटलं सर आपण, तर जालन्यामधली लोक कॉपरेटिव्ह आहेत. बऱ्यापैकी ती समजून घेतात की आपण अडचण सांगितली की नाही इथे लाईट्स नाही आहेत, आपण प्रस्तावित केले आहेत. त्यांना प्रशासनाची जी आपण काय म्हणतो मंजुरी वगैरे या गोष्टी आहेत, तर त्या ते समजून घेतात की नाही हे प्रस्तावित केलेलं आहे, याला हे प्रस्तावित केल्यानंतर याच्या सगळ्या एकंदरीत गोष्ट अंदाजपत्रक तयार होणे, त्याच्यानंतर त्याचा निविदा प्रक्रिया होणे, याला साधारण एक 15 ते 8 दिवस जातात.
हा हा हा.
ह्या गोष्ट ते लोक समजून घेतात आणि त्यानुसार ते रिॲक्ट करतात, वेट करतात. म्हणजे चांगला रिस्पॉन्स आहे त्या बाबतीत.
हो, वाट बघतात.
हो हो.
या क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त मुलींनी यावं, तुम्ही सांगितलं 80-20चा रेशो आहे, हा रेशो वाढण्यासाठी काय केलं पाहिजे?
हो हो. 80-20चा रेशो वाढण्यासाठी सगळ्यात पहिले मी मुलींना किंवा सगळ्या पालकांना आव्हान करेल की तुम्ही विद्युत विभागाबद्दल किंवा इलेक्ट्रिक डिपार्टमेंटबद्दल पूर्ण नॉलेज घ्या. इलेक्ट्रिक डिपार्टमेंट म्हणजे फक्त MSEB नाही आहे. इलेक्ट्रिक डिपार्टमेंट म्हणजे जनरेशनपासून तर MSEBचा डिस्ट्रीब्युशनचा प्रवास, त्याचबरोबर अशा नामांकित कंपन्या आहेत, आपण बघत असाल सिमेन्स, स्नायडर, अशा बहुतांश इलेक्ट्रिक कंपन्या आहेत ना, नामांकित कंपन्या आहेत. त्या कंपनीतही आपण आपले जर ग्रॅज्युएशन असेल तर आपण त्या कंपनीतही जॉब करू शकतो. आणि तुम्ही दिवसेंदिवस बघत असाल तर आपलं इझी गोईंग होण्यासाठी प्रत्येक गोष्टी इलेक्ट्रिक होत चालल्या आहेत. इव्हन पूर्वी कपडे धुण्यासाठी म्हणजे महिलांना कपडे धुवावे लागायचे, आता वॉशिंग मशीन आहेत, परत डिश वॉशर्स आहेत, बहुतांश गोष्टी इलेक्ट्रिक होत चालल्यात.
हो
मग हे इलेक्ट्रिफिकेशन, इन शॉर्ट इलेक्ट्रिफिकेशन नाही म्हणतात, ॲटोमेशन प्रत्येक गोष्टींचं होत चाललेलं आहे.
हो.
आणि जी पण गोष्ट ॲटोमेशन आलं त्या ॲटोमेशनला सप्लायची आवश्यकता आहे. विदाऊट सप्लाय तुम्ही कुठल्याच गोष्टीचं ॲटोमेशन ऑलमोस्ट नाही करू शकत. प्रत्येक गोष्टीला तुम्हाला इलेक्ट्रिक सप्लायची आवश्यकता आहे. तर मग ह्या सध्याच्या समाजात ज्या विविध चॅलेंजेस आहेत तिथे तिथे आपल्याला स्कोप आहे इलेक्ट्रिकलला, तर हा समजून घेतला पाहिजे लोकांनी. आणि MSEBमध्ये पण भरपूर चेंजेस होत आहेत.
हम्म.
किंवा मग ट्रान्समिशन घ्या किंवा जनरेशन घ्या, हे दोन्ही तिन्ही डिपार्टमेंट आहेत की जिथे महिलांना संधी आहे जॉब करण्याची. तर हे एकंदरीत सगळं लक्षात घेऊन सगळ्यांना, सर्व मुलींना आव्हान असेल माझं की आपण या क्षेत्रात यावं. चॅलेंजेस आहेत, पण ज्यांना चॅलेंजेस स्वीकारण्याची इच्छा आहे किंवा इच्छा आहे त्यांनी या क्षेत्रात नक्कीच यावं.
आता आपण बघितलं की तो प्रमाण आहे मुलांचं आणि मुलींचं तुलनेत मुलींचं खूप कमी होतं.
हो हो
कुठेतरी महाविद्यालयीन जीवनात तुम्हाला प्रॅक्टिकलचा बरंच भाग असायचा आणि त्यानंतर प्रत्यक्ष फील्डवर तर ते काम करावंच लागायचं.
हो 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 आहेतच.
असं कुठंतरी मी मुलगी आहे, महिला आहे म्हणून मला असा वेगळा अनुभव वाटायला आला की पुरुषांच्या तुलनेत खांद्याला खांदा लावून कुठं काम केलंय, तर कुठंतरी असं झालंय का, कोमल तुम्ही थोडं मागं व्हा, मी करतो, असं काही कामाच्या बाबतीत काय अनुभव आहे?
कामाच्या बाबतीत एकंदरीतच मी खांद्याला खांदा आहे असं नाही म्हणू शकत.
हम्म.
कुठंतरी रिस्ट्रिक्शन मुलींवर येतात प्रॅक्टिकली बघायला गेलं तर, कारण फॉल्ट कधी होईल याची गॅरंटी नसते.
हां हां. हम्म. नसते.
आता बहुतांश वेळेस माझ्या डिपार्टमेंटला कुठलाही फॉल्ट वगैरे झाला तर एकदम रात्रीच्या वेळी किंवा अवेळी जर तो फॉल्ट झाला तर तिथे मला पोहोचण्यासाठी जरा अडचणी निर्माण होतात.
हम्म. हो.
असं नाही जे जेंट्स तिथे एक्झॅक्टली जाऊन ते हँडल करू शकतात ते, तर मला थोड्या अडचणी निर्माण होते तिथे एकदम अपरात्री जर तो फॉल्ट झाला तर सुरक्षेचाही मुद्दा येतो तिथे.
एक्झॅक्टली. हां. लगेच करू शकतात. हां. हो हो. नाही, रात्री पुन्हा सुरक्षेचाही मुद्दा असतो, एकटीनं बाहेर कसं पडणार? हां.
हां, तर मग अशा थोड्या एकंदरीत गोष्टी येतात. पण योगायोगाने आमचा लाईन स्टाफ कॉपरेटिव्ह असल्यामुळे फोनवरही आपण त्यांना सांगितलं, इन्स्ट्रक्शन्स दिल्यात की नाही इथं अशी अशी गोष्ट घडलेली आहे, फॉल्ट झालेला आहे, तो आपल्याला रिपेअर करणं अर्जंट आहे, तर सपोर्ट मिळतो.
हम्म, हम्म, हम्म. नवीन ज्या मुली आहेत आजची जनरेशन, यांनी या क्षेत्रात आलं पाहिजे, त्यासाठी काय आव्हान कराल त्यांना, काय आव्हान असेल?
नवीन मुलींना.
हम्म.
नक्कीच नवीन मुलींना मी सांगते, इलेक्ट्रिक डिपार्टमेंट हे चॅलेंजेसचं डिपार्टमेंट आहे, ज्यांना पण चॅलेंजेस स्वीकारायचे आहेत. आणि प्लस इलेक्ट्रिक डिपार्टमेंट म्हणजे एक सगळ्यांना एनर्जी कन्झर्वेशन हा कन्सेप्ट माहिती असावा.
हम्म.
एनर्जी कन्झर्वेशन हा कन्सेप्ट म्हणजेच काय, एक कन्झर्वेशन म्हणजेच नवीन जनरेशन आहे.
हम्म.
तर ज्यांनाही कुणाला एनर्जी कन्झर्वेशनवर वर्क करायचं असेल त्यांनी इलेक्ट्रिक फील्ड चूज करावी, कारण इलेक्ट्रिक कन्झर्वेशन हा काळाची गरज आहे.
हम्म. हम्म.
काळाची गरज एकंदरीत काय, आपण जेवढा इलेक्ट्रिसिटी सध्या यूज करतो तेवढी इलेक्ट्रिसिटीचं प्रोडक्शन नाही आहे.
हम्म.
कालांतराने आपण जी यूज करणारी एनर्जी आहे ही वाढत जाणार आहे, पण तेवढं प्रोडक्शन नसल्यामुळे कुठेतरी त्याला लिमिट्स येणार आहेत, तर ते लिमिट्स भविष्यात येऊ नये म्हणून आतापासूनच आपण त्या गोष्टीचं कन्झर्वेशन केलं पाहिजे.
एक्झॅक्टली. हम्म. हम्म.
कन्झर्वेशन म्हणजे अगदी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये येतं. तुम्ही PCवर बसलात, कार्यालयात उपस्थित आहात, तुम्ही उपस्थित असतानाच तुम्ही ट्यूबलाईट चालू करा. तुम्ही कार्यालयातून बाहेर साईटवर गेला तर तुम्ही ते ट्यूब बंद करू शकता. ट्यूब, PC हे छोटे छोटे उपकरणं आहेत. गोष्ट छोटी आहे पण तिचा इफेक्ट खूप होणार आहे. म्हणजे इव्हन आपण ज्या global warming plus carbon credits या मोठ्या मोठ्या गोष्टींवर विषय बोलतो, तर त्या मोठ्या मोठ्या गोष्टींची सुरुवात सुद्धा आपण एका छोट्याशा पाऊलाने करू शकतो. तुम्हाला त्या गोष्टींचा अप्लायन्सेसचा यूज नाही आहे तर तुम्ही ते बंद, स्विच ऑफ करा. तिथे कुठेतरी तुमची एनर्जी सेव्ह होतीये ना. Energy saving is equal to energy generation.
आपण सध्या जी वापरतो इलेक्ट्रिसिटी, जी आता आपण आजूबाजूला आहे, ही निश्चितच नॅचरल रिसोर्स तिला म्हणता येणार नाही, कारण प्रक्रिया करून तयार केलेली आहे.
हो सर. हो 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 हो
आणि सूर्यापासून जी विद्युत निर्मिती होती, जी काही सोलार आहेत घरावरती, ते नॅचरल आहे, त्यांचा सोर्स तरी नॅचरल आहे समजा.
हो हो हो, करेक्ट.
हां, तर नागरिकांनी म्हणजे आता हे कधीतरी जिचं डिमांड वाढली, सप्लाय कुठेतरी कमी पडणार आणि विसंगती येणार, पुरवठा कमी पडणार, हे टाळण्यासाठी लोकांनी काय केलं पाहिजे तसं तुम्हाला वाटतंय?
हो, कमी निश्चितच निश्चितच. लोकांनी आता आपण बघतोय की आपलं जे गव्हर्नमेंट आहे, गव्हर्नमेंट बऱ्यापैकी अपारंपरिक ऊर्जा स्रोतांना प्रोत्साहन देत आहे.
हो,
गव्हर्नमेंट तुम्हाला सोलार बसवण्यासाठी, नेट मीटरिंग करण्यासाठी सबसिडी देत आहेत.
येस.
गव्हर्नमेंट तुम्हाला जे आपले शेतकरी आहेत, शेतकऱ्यांना कृषी पंपसारख्या विविध योजना प्रोव्हाइड करत आहेत, तर नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा. आता मी आपल्या कॉर्पोरेशनचंच उदाहरण सांगते. तर कॉर्पोरेशनकडे बघितलं तर आपण आपल्याला जो पाणी पुरवठा होतो, तर पाणी पुरवठ्यासाठी एकंदरीत आपल्याला 1 कोटी विद्युत देयक प्रतिमहा भरणा करावा लागतं.
हो
तर आपण बघत असाल प्रतिमहा 1 कोटी नियर अबाउट भरणा म्हटल्यावर हा कॉर्पोरेशनचा बहुतांश खर्च हा विद्युत देयकांवर होतो.
हो.
बहुतांश खर्च विद्युत देयकांवर झाल्यामुळे आपल्या नागरिकांना ज्या सुखसुविधा आपल्याला प्रोव्हाइड करायच्या आहेत, ज्या आपण आता त्या आपल्याला करण्यास थोडा अडचणी निर्माण होतात, कारण बहुतांश खर्च आपल्याला विद्युत देयकांवर करावा लागतो. तो खर्च आपण इकडे डिरेक्टली नागरिकांना ज्या नवीन सुखसुविधा द्यायच्या आहेत त्यासाठी आपण ते यूज करू शकत नाही. तर माननीय आयुक्त साहेब संतोषजी खांडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली मला सांगण्यास खरंच अभिमान वाटेल की जालना शहर महानगरपालिकेमार्फत 15 मेगावॅटचा सोलार प्रकल्प सध्या प्रगतीपथावर आहे. तर जे आपण 1 कोटी प्रतिमहा विद्युत देयक महावितरण कार्यालयाला भरणा करतो, तर त्याची आता भविष्यात आपल्याला आवश्यकता राहणार नाही आहे.
देतो.
ते एक कोटीचं जे आपल्याला खर्च आहे तो आपण आपल्या जालनेकरवासियांसाठी त्यांच्यासाठी नवीन सुखसुविधा देण्यासाठी आपण तो भविष्यात वापरणार आहेत. 15 मेगावॅटचा सौर ऊर्जा प्रकल्प हा जालना शहर महानगरपालिकेने हाती घेतलेला आहे आणि तो प्रगतीपथावर आहे.
तुम्ही आता सध्या एका चांगल्या पदावर आहेत, एक चांगलं काम तुमच्या माध्यमातून शहरात होत आहे.
हो हो.
असं काही आहे का अजून वेगळं स्वप्न की मला आता हे करायचं आहे, हे बाकी आहे, की आहे त्यातच काम करण्यात म्हणून जरा इंटरेस्ट आहे?
स्वप्न म्हणजे आपला जो एक विषय स्मार्ट सिटीचा विषय, तर स्मार्ट सिटीमध्ये म्हणजे आहे त्या पदावर मला अजून काहीतरी इनोव्हेशन करायला नक्कीच आवडेल. स्मार्ट सिटीमध्ये जर आपण बघत असाल तर आपल्या शहरात पहिले सिग्नल्स कार्यान्वित नव्हते, तर आत्ता बऱ्यापैकी आपले 3 मेन जे चौक आहे तिथं सिग्नल्स कार्यान्वित झालेले आहेत, महत्त्वाचे चौक.
नव्हते. हा, महत्वाच्या सगळ्या ठिकाणी झालेत.
आणि सिग्नल्समुळे बघायला गेलं तर आपल्या ट्रॅफिक कंट्रोलही होतो, त्याचबरोबर आपल्या नागरिकांना, पब्लिकला ती एक शिस्तही लागते आणि त्याचबरोबर कुठेतरी प्रदूषणाचाही टाळा, आपण प्रदूषणही कंट्रोल करू शकतो.
रोखतायत.
त्यासाठी नागरिकांनी जेव्हा सिग्नलवर थांबलो आपण, शक्य असेल सिग्नल जास्त वेळाचा असेल तर गाडी बंद करायला हवी.
गाड्या.
या छोट्या छोट्या बेसिक गोष्टी आहेत. आणि स्मार्ट मीटरसोबतच अजून एक स्मार्ट सिटी अंतर्गत सांगेल की शहरात बऱ्याच ठिकाणी आपण CCTV install केलेले आहेत. तर CCTV इन्स्टॉलेशनमुळे पण शहरात म्हणजे प्रत्येक चौकातली काय स्टेटस आहे हे आपल्याला CCTVमुळे लक्षात येतं. स्मार्ट सिटीमध्ये तो एक कन्सेप्ट आहे. जेवढं ॲटोमेशन शक्य आहे तेवढं मला करण्याचे, जसं आता इलेक्ट्रिसिटीच्या सॉरी स्ट्रीट लाईटबद्दलच म्हणायचं झालं तर स्ट्रीट लाईटचं शहराभरात जवळपास 15,000 ते 20,000पर्यंत स्ट्रीट लाईट्स आपले कार्यान्वित आहे. तर त्याला ॲटोमेशन करणं गरजेचं आहे. ॲटोमेशन इन शॉर्ट कसं की प्रत्येक स्ट्रीट लाईट्स आहे तो विहित वेळेत चालू आणि बंद झाला पाहिजे.
वेळेचा
वेळेच्या संध्याकाळी 6ला तो चालू झाला पाहिजे, सकाळी 7ला तो बंद झाला पाहिजे. तर आपण तो एक प्रकल्प सध्या हाती घेतलेला आहे. मग आपण प्रत्येक ठिकाणी मीटर बॉक्स बसवून कंट्रोल पॅनल बसवत आहोत की जे करून
याचं मॉनिटरिंग कसं होतं ते, म्हणजे बंद चालू तर स्पॉटला जाऊन करावं लागतं का दुरून ऑटो सेटिंग आहे त्यात काय?
टायमर, नाही, ॲटो सेटिंग आहे सर, त्याला टायमर बसवलेला असतो.
हां.
त्या टायमरला एक टायमिंग, स्पेसिफिक टायमिंग मेन्शन केलेला असतो. संध्याकाळी 6चा टायमिंग जर मेन्शन केलेला असेल तर 6 नंतर तो ॲटोमॅटिक चालू होणार आणि एक 12 तासाचा डिले दिलेला असतो त्याला, आणि 12 तासानंतर सकाळी 7 वाजता ते ऑफ होणार.
ऑन.
हे एक आपण हा सध्या प्रकल्प हाती घेतलेला आहे स्मार्ट सिटीच्या ह्याच्यात.
थोडा वेगळा प्रश्न आहे. AI artificial इंटेलिजन्सनं सगळ्याच IT असेल, मेकॅनिक असेल, सगळ्या क्षेत्रात सध्या धुमाकूळ घातला आहे.
हो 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 हो
डिजिटल क्रांती झाली, त्यात सुद्धा आता AI खूप मोठा रोल प्ले करतंय.
हो हो.
इलेक्ट्रिसिटी डिपार्टमध्ये सध्या AIचा रोल कसा आहे, काय सांगता येईल?
इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटमध्ये आपण एक छोटंसं ॲटोमेशन सांगेल मी. एक सेन्सर असतो की तो आपण आपल्या डोअरला जे इन असते तिथे आपण तो सेन्सर बसवू शकतो की सपोज म्हणजे आतमध्ये व्यक्ती आली तरच लाईट ऑन होणार.
हो.
हां, आणि सेन्सर जेव्हा मुवमेंट तो करणार आणि ती व्यक्ती जेव्हा बाहेर जाईल, सेकंड त्याचा मुवमेंट असेल तर तेव्हा तो लाईट्स ऑफ होणार. असे भरपूर ॲटोमेशन्स इलेक्ट्रिकमध्ये पण आलेले आहेत.
म्हणजे एकंदरीत ऊर्जा बचतीमध्ये यायचा पुढच्या काळात एक मोठा रोल असू शकतो असं म्हणायला हरकत नाही.
बचतीचे. सर, ऊर्जा बचत ही काळाची गरज आहे सर. सध्या आपण आत्ता ऊर्जा बचत करू तेव्हाच आपल्याला भविष्यात जे आपले वेगवेगळे टास्क आहेत आपण ते आपल्या पुढच्या पिढींना याचं म्हणजे त्यांच्यासाठी आपल्याला आजचं ऊर्जा बचत करणं खूप महत्त्वाचं आहे.
तर पुढच्या पिढी म्हणजे शाश्वत विकासात जर आपल्याला पुढे ऊर्जा शाश्वत हवी असेल तर आपल्याला AI लागणार त्यात आणि AI चांगली मदत करू शकतं.
हो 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 करेक्ट करेक्ट. AI लागणार.
हे खूप चांगला संदेश मुलाखतीच्या शेवटी दिलात. मॅडम, तुम्ही वेळेत वेळ काढून आलात, आमच्याशी हितगुज केलं आणि बऱ्याच संकल्पना क्लिअर केल्यात, त्या आमच्या ऑडियन्सलाही आवडतील ही अपेक्षा आहे.
हम्म, हम्म.
त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. तुमच्या पुढील स्वप्नांसाठी, पुढील प्रवासासाठी MCN news परिवाराच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूयात पुढील एका भागासह. तोपर्यंत पाहत राहा MCN news. नमस्कार.